हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे यांचा बड्डे, अठरा फेब्रुवारीला यांचा बड्डे असते. सो त्याच रिलेटेड आजचा व्हिडिओ असणार आहे. परत मग तुमच्या काही कमेंट्स डी एम आहेत. माझं जे फोटोशूट झालं ना आत्ता छत्रपती शिवाजी महाराजांच्या लुकमध्ये मी जिजाऊ माताचं लुक लुक केलं होतं, त्याच्यावरती भरपूर कमेंट आल्यात, खूप छान छान कमेंट आल्यात. प्रत्येक कमेंटला रिप्लाय देणं झालं नाही, जसं की प्रत्येक वेळेस सारखंच बऱ्याच जेवढ्या देणं झालं तेवढं शक्य झालं तेवढं की दिले मी. पण अशा पण काही भरपूर कमेंट होत्या की ताई तुम्हाला खर्च किती आला, परत तुम्हाला मेकअपला किती लागले, आणि बऱ्याच असं की टोटल पूर्ण खर्च तुम्हाला किती आला, ह्या ह्याच खूप जास्त कमेंट होत्या. तर प्रत्येकाला रिप्लाय तसं तर देणं झाला नाही, म्हणून म्हणलं चला आता ब्लॉगमध्ये आपल्या डिटेल तुम्हाला सांगून देऊया की काय किती गोष्टीला म्हणजे किती खर्च येते. तर कारण की प्रत्येकालाच करायची इच्छा असते, जसं शक्य होईल तसं. सो आजच्या व्हिडिओमध्ये ते पण तुमच्यासोबत मी शेअर करेन की मला किती खर्च आला ते सगळ्याच गोष्टी. आणि परत दुसरी गोष्ट म्हणजे केक राहिला मला पूर्ण हे कंप्लीट करायचा, कारण अर्धावटच झाला आहे, क्रम कोटिंग वगैरे करून सेट करायला ठेवला होता फ्रीजमध्ये. आता म्हणलं पुढची डिझाईन जी आहे ते कंप्लीट करूया, ती पण तुमच्यासोबत शेअर करेल. परत बड्डे सेलिब्रेशन असणार आहे छोटंसं घरच्या घरीच, आणि स्वयंपाक पण काहीतरी स्पेशल नाही पण पुरी भाजी काहीतरी गोडधोड असं बनवणार आहे. सो बघा कंटिन्यू व्हिडिओ आजचा.
तर तुमच्यापैकी बऱ्याच जणींना माहिती आहे की बऱ्याच गोष्टी मी होममेड बनवत असते, म्हणजे थोडीशी क्रिएटिव्हिटीच म्हणा. आता लग्नाच्या अगोदर असो किंवा मग हे यूट्यूब चालू करण्याच्या अगोदर असो, बऱ्यापैकी मी घरीच गोष्टी बनवायची. तसं तर तुम्हाला थोडक्यात मी शॉर्टकट माझी थोडीशी स्टोरी सांगते बघा, हे यूट्यूब चालू करण्याच्या अगोदरची. आता तुम्ही मला काटकसर करणारी म्हणा, चिकट म्हणा किंवा मग <laughs> कंजूस म्हणा, कारण की मला त्या गोष्टी पहिल्यापासूनच आवडतात, लग्नाच्या अगोदरपासून. म्हणजे होईल तेवढं घरामध्ये ज्या गोष्टी असतात ना त्याच्यातच मी करण्याचा प्रयत्न करते. मग ते रांगोळीचं असो किंवा मग मेहंदी असो, घरीच शिकण्याचा प्रयत्न करायची मी पहिल्यापासूनच. तर सध्या ना रेडीमेड रांगोळीचं भरपूर ट्रेंड निघाले बघा, बऱ्याच जणी रेडीमेड घेतात. म्हणजे ते आता ते एक नाही का कलर कलरच्या रांगोळी त्याच्यावरती म्हणजे फेविकॉलनं ड्रॉ करतात आणि त्याच्यावरती ते रांगोळ टाकतात आणि नंतर मग ती रेडीमेड रांगोळ तयार होते, त्याला कट करून करायचे. तर ती मी पंधरा सोळा वर्षाखाली एकदा लग्नाच्या आधी मी करून बघितलं होतं ते तसं, म्हणजे असंच एक पोस्टर बनवायचं होतं मला, माझ्याकडे कलर नव्हते त्यावेळेस ना, ब्रश आणि असे जे पे पोस्टर कलर असतात ना ते नव्हते माझ्याकडे, मग फेविकॉल होता फक्त. आणि घरात रांगोळ तर असतेच, फेविकॉलनं असं ड्रॉ केलं एक चित्र, एक पॉट काढला आणि फ्लॉवर काढून त्याच्यावरती ती रांगोळ अशी टाकली. खूप सुंदर रांगोळ झाली होती आणि मी घरात मग ती लटकवलीसुद्धा होती असं एक पोस्टर बनवून. आणि ती आयडिया मात्र माझी एकदम मनाची होती, मोबाईलवरती बघून वगैरे काहीच नाही त्यावेळेस, कारण की घरी एवढा मोठा वगैरे मोबाईल नसायचा. आणि लग्न झाल्याच्या नंतर म्हणजे पहिलं मी काय शिकलं असेल तर ते होतं याचं स्टिचिंगचं काम, ब्लाऊजचं, ते पण एक महिना शिकले होते. म्हणजे शिलाई काम जे आहे ते बेसिक तेवढं शिकले मी, एक महिना केला. आणि त्याच्यानंतर मग घरी म्हणजे क्लास बंद केल्याच्या नंतर ना मग असं वेगवेगळं काही काही शिक शिवून बघायची मी, जसं की मोबाईलवरती सर्च करून बघायचं, एखादा झोका जो असतो ना तो कसा स्टिच करायचा. प्रियान लहान होता त्यावेळेस, तर प्रियांसाठी ना मी असं एक हँगिंगचा झोका आता निघालेत बघा दोरीचे, म्हणजे लेकरं त्याच्यात बसते आणि इकडून दोन इकडून दोन पाय सोडतात, ते नाही नाही पडलं पाहिजे असं सेफ्टीचा झोका. सो तसा मी एकदा घरी शिवला होता त्याला. तर मग जेव्हा प्रक्षिता झाली ना त्यावेळेस मग प्रक्षिताला ना वेगवेगळे टॉप शिवायचे, वेगवेगळे फ्रॉक शिवायचे किंवा मग घागरा शिवायचा. मी असंच साडीवरचे उरलेले जे पीस असतात ना, म्हणजे आपण जे स्टिच करत नाहीत ते छान दिसले एखादं पीस की त्याचं काहीतरी वेगळं शिवून बघायचं आणि त्याच्याच उरलेल्या कपड्यामधून मग तिला हेअर बेल्ट, डोक्याला लावायचा बेल्ट बनवायची मॅचिंग असं. असे बरेच वेगवेगळे बेल्ट मी बनवले होते. जर मला ते फोटो सापडले ना मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आणि नंतर मग घरच्या घरी केक बनवायचं एक भूत सवार झाला माझ्या याच्या डोक्यामध्ये आणि मग ते बनवायला लागले मी. स सुरुवातीचा केक माझा बिस्किटचाच होता, एवढा हे नव्हता झाला, म्हणजे ते बिस्किटचा आहे लगेच ओळखू येते. त्याच्यानंतर मग मैद्याचा बनवला होता, ते पण एवढा परफेक्ट नव्हता झाला. आणि नंतर मग प्रीमिक्स आले होते, तर मग आता प्रीमिक्सचा बनवायला लागले. आता प्रीमिक्सचा केक जे आहे ते मला घरी तर बनवायचा होता, पण त्याला डेकोरेट पण छान घरी करता आलं पाहिजे घरच्या घरी. मला टूल्स बाहेरून नव्हते आणायचे, म्हणजे पैसे जास्त नव्हते घालायचे. तर मग परत सर्च करायचं मोबाईलवरती की होममेड म्हणजे घरी कसं बनवता येईल आपल्याला, एखादी पायपिंग बॅग कशी घरी घरच्या घरी बनवता येईल ते सर्च करायचं, किंवा मग नोझल घरच्या घरी कसं स- बनवता येईल ते सर्च करायचं. तर सुरुवातीच्या सुरुवातीला पायपिंग बॅग पण मी घरीच बनवल्या, नोझल पण, नोझल ते कोलगेटचं आपलं उरलेलं रॅप म्हणजे रिकामं रॅपर असते ना कोलगेटचं, सो त्याला कट करायचं, चांगलं धुवून घ्यायचं, त्याचा थोडासा कोलगेटचा वास येते म्हणून व्यवस्थित धुवायचं, त्याला व्यवस्थित आकारामध्ये कट करायचं नोझलसारखं आणि मग छान अशी डिझाईन बनते त्याची पण. आपण विकत जे नोझल आणतो ना त्याच पद्धतीने, पण व्यवस्थित आकार त्याचा देता आला पाहिजे. त्याच्यानंतर मग व्हीप करायची क्रीम जी आहे ना ती मशीन पण नव्हती माझ्याकडे. आत्तापर्यंत मी हँड विस्कर असते ना त्यानंच क्रीम व्हीप केलेली आहे बऱ्याचदा. आणि आता सध्या माझ्याकडे टर्निंग टेबलसुद्धा नाही. आणि आजचा केक जो आहे विदाऊट कलरचा आणि विदाऊट टूल्सचा आहे, एकदम सिम्पलमध्ये.
माझ्या बर्थडेला चांगलं नाही बनवलं.
चांगला नाही बनवला होता? किती कलरफुल होता मग माझ्या बर्थडेला चांगला.
नाही.
काय खडूस आहेस का? ते तुझं टक लावून लक्ष तिकडे. थांब प्रक्षिता.
तर अशी काही होती माझी शॉर्टकटमध्ये थोडीशी स्टोरी, जी की करण्याची काही आवड असली की पैसे असो नसो मग कमीत कमी इन्व्हेस्टमेंट होईल त्याच्यामध्ये, अशा आम्ही गोष्टी बघायची आणि घरात जे असेल त्याच्यातच करून बघायची काही पण. म्हणजे एक आवड असलेल्या माणसाला की काही पण करू शकते. मला तरी मला तरी स्वतःचं असं वाटते, माझा स्वतःचा अनुभव सांगते मी. कुठल्याही गोष्टी स्वतःच्या हातानं करून बघणं हे एक वेगळं समाधान असते. तर तुम्हाला काय ह्याच्याबद्दल वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सिम्पल हा केक कसा वाटला तेही मला नक्कीच सांगा.
बाकी मग चला आता बघूया त्यांची वाट कधी येतात. तर लेकरं तर वाट बघायलीत कधी येतात म्हणून, सेलिब्रेशन कधी करायचे. लेकरां यांची काही एवढी इच्छा नसती बघा केक म्हणजे वाढदिवस बड्डे वगैरे असं करायची, नकोच म्हणले होते, मला नाही आवडत ते तसं काही करायला. पण लेकरामुळे पण करावं लागते आणि माझं पण थोडंसं का असते की करूया काहीतरी बड्डेचं थोडंसं सेलिब्रेशन. तर आत्ताच ह्यांना कॉल केला होता, तर यायला वेळ बोलले, त्याच्यामुळे म्हणलं अगोदर स्वयंपाक करून घेऊया. तर स्वयंपाकामध्ये जास्त काही नाही, आलूची भाजी पुरी करणार आहे, सोबत स्वीटमध्ये गाजरचा हलवा करेल आणि मसाला भात, अशी असा मेन्यू असणार आहे आजचा, सिंपल असा. तर चला लवकर करून घेते, पुन्हा बराच वेळ होऊन जाईल मग.
दोन चार खराटे मारते मग मराठी. ए, सोन्या तुला तुला म्हणायला झाले मी. हा ना, खराटे मारताय, मराठी बोलते आप. ए बाई,
फटके द्यावे लागतात. सर्दी राहिली का? राहिली सर्दी?
येतात का नाही? आपका भाषा हमको नहीं समझता.
हाँ
आपका भाषा मुझे नहीं समझ रहा.
क्यों नाही समज रहा? हाँ फटके द्यावे लागतात, सर्दी राहिली वाटतं आता.
आप क्या बोल रहे हो?
थांब बरं
आप क्या बोल रहे हो?
नकटा नकटा नाक बोल रही हो,
ये क्या कर रहे हो आप?
नखरे करू नका लय.
मम्मा, डॅडा येतात का नाही?
हां येतात येतात, थांब.
डॅडाचा बर्थडे केक पण नाही खाणार.
तुला सर्दी झाली ना? हां काय म्हणलं काय म्हणलं ते काय
तूच असशील ते. मम्मा, ते बघ भैया, ते बघ भैया.
कुठे?
नाही, मला वाटेल
त्याची बहीण ती आहे.
नाही. आणि भैया तिकडं ते मियाव मियाव करत चालले मार्केटला.
बर चला स्वयंपाक करायचा आहे मला.
मी अं, मियाव मियाव करते.
तर आलूची भाजी, पुरी, गाजराचा हलवा आणि मसाला भात. आता आमच्या इकडे खिचडीच म्हणतात, पण काही जणी पुन्हा म्हणतील की खिचडी नाही, ही मसाला भात आहे, त्याच्यामुळे मग मी मसाला भातच म्हणते. आणि मग इथे ना जसं आपण नॉर्मल खिचडी करतो ना तसेच सगळं मी साहित्य टाकलं त्याच्यामध्ये. फक्त मी टोमॅटोची जी आहे ती प्युरी करून टाकते, त्याच्यामुळे खिचडीची टेस्ट खूप जास्त चांगली येते. सॉरी, मसाला भाताची टेस्ट खूप चांगली येते. हे बघा अशा पद्धतीची ग्रेव्ही होती. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. टोमॅटोची प्युरी टाकून पूर्ण म्हणजे सेम तसंच करायचं, फक्त टोमॅटो प्युरी याच्यामध्ये ॲड करायची.
तुम्हाला ज्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, बऱ्याच कमेंट होत्या त्याच्यावरती की तुम्हाला फोटोशूटला किती खर्च आला, तर तसं तर ते पॅकेजवरती असते. आणि मला जे रेंट त्यांनी सांगितलेलं आहे ते तुम्हाला सांगते बघा. तीन हजार रुपये लागले होते, त्याच्यामध्ये तुम्हाला आठ फोटो भेटतील आणि रील जे आहे ते एक रील बनवतील, ते फ्री रील आहे त्यांची, म्हणजे फ्रीमध्ये बनवून देतात रील. जे तीन हजार रुपये घेतात ते त्यांच्या सेटअपचे आणि ते फोटोचे आठ फोटोचे असतात त्यांच्या. त्याच्यामध्ये आता आणखीन बाकी काही असतात पॅकेजनुसार तर ते तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर मी त्या व्हिडिओमध्ये सांगितला होता, दिला होता. सो त्याच्यावरती तुम्ही जाऊन त्यांना विचारपूस करू शकता किंवा मग इंस्टाग्रामवरती सुद्धा मी मेन्शन केलेली आहे I D त्यांची. सो तिथे जाऊन तुम्ही चेक करा आणि त्यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि विचारू शकता तुम्ही त्यांना सगळ्या गोष्टी, तुम्हाला म्हणजे जसं तुम्हाला हे होईल तसं पॉसिबल. सो सांगतात ते सगळ्या गोष्टी. कॉल करा तुम्हाला जर काही इच्छा असेल करण्याची. आणि दुसरी एक गोष्ट तर याची पार्लरचं, सो सॉरी मेकअपचं, मेकअपला किती खर्च आला तर मेकअपचं सुद्धा तसंच आहे, मेकअप करण्यावर आहे. जसं तुम्हाला सिम्पल करायचं आहे, नॅचरल, परत थ्री डी, त्याची पण रेंज कमी जास्त होते, असे दीड हजार तीन हजार असं, म्हणजे जसं आपण एच डी थ्री डी काय मेकअप असते ते त्यांचं असते. आपण कधी केला नाही, हे फर्स्ट टाईमच केला होता. आणखीन असेल काही वेगवेगळे मेकअप, सो त्यांचा पण मी कॉन्टॅक्ट डिटेल जे आहे ते व्हिडिओवरती दिलेला आहे नंबर, तुम्ही त्याच्यावरती कॉल करून विचारू शकता. कमेंट आल्या होत्या परत परत, म्हणून मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते क्लिअर करते. मेकअपवाल्या ताईचे पण मी इन्स्टाला पण डिटेल्स दिलेत, नंबर हे केला व्हिडिओवरती मेन्शन केला स्क्रीनवरती आणि यूट्यूबला पण मेन्शन केलेला आहे. जे शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे मी त्याच्यावरती नंबर स्क्रीनवरती टाकला आहे मी. सो ते तुम्ही ते त्यांना कॉन्टॅक्ट करून विचारू शकता किती खर्च येईल काय येईल, तर म्हणजे मेकअपला मेकअपनुसार तुम्हाला जसं पाहिजे तसं त्याच्यावरती येते. तर तुमचं आता क्लिअर झालं असेल, एवढं जेवढं मला माहिती होतं तेवढं मी सांगितलं. आत्ता झाली का सुट्टी? बरोबर आठलाच आली.
बड्डे
थांब ना, जेवण गिवण लवकर झाली सुट्टी तुम्हाला.
हम्म. मला
रियान
चलो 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 चलो. म्हणून तर म्हणायला मी.
चला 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 चला, ठेव तिथे, तिथे नेऊन ठेवते. प्रक्षता
असतात का?
पाच असतात का रे इथं?
पाच.
हो रे.
देव आहे का नाही? देवी आणि
देवापेक्षा भारी आहेत ना तू.
म्हणतो पुढच्या वेळेस तुला फोन लाव.
थांब रे, तू करते दादाला, तुला करायचं म्हण.
ते त्यालाच फोन लावतो पुढच्या वेळेस. कर मग.
लाव टिक्का लाव आधी, आधी टिक्का लाव, टिक्का लाव आधी, टिक्का घे ते हे राईट हँड ह्या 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 फिंगरनं,
धीमहि.
ह्या कुठं नाही, ह्या.
ह्या फिंगरनं, ह्या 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 इकडची ह्या
इथं लावायचं.
व्यवस्थित लाव, वाकडा लावू नको. आता कुंकू लाव आपले ह्या तांदूळ लाव, तांदूळ तांदूळ तुझ्या डोक्यावर टाक, डोक्यावर टाक.
शमलू बाईचं राहिलं का नाही ग? तुझं राहिलं का नाही बापडं?
आणि हे सुपारी घे, सुपारी ओवाळ मॅडम, गोल गोल फिरव.
असं
हां हां आता दुसऱ्या सुपारी घे.
हो.
ते काढून दे की साईडला तिला.
इकडून इकडून इकडून.
उलट.
हां आता ओवाळ.
साखर.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
मंगल ओवाळ. हां साखर साखर खाऊ घाल मॅडम. अगं दादाला
आ, तिनंच खाल्ली.
दादाला खाऊ घाल.
बघा ती.
साखर सर्दी झाली ना आधी.
खाऊ नये, आधीच भुकायला तुला. बघा ना.
पहिले
तिनं मला कुठं लावलं बघायला.
जाऊ दे, काय आता कोण बघायला
इथं काहीतरी लागलं. कुंकू लागलं होतं. कुंकू पुसलं.
बंद जरा ते बंद. फुगलं. हॅपी बर्थडे म्हणा की.
Happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday to you. One.
Song संपायच्या पहिलेच केक कटला.
तू दादाच्या तोंडात द्या बाई.
डॅडाला खाऊ घाल ना.
घे हातात. हां, धर.
शेंबडाचं नाही ना?
आपण बॅटला होता.
होता म्हणाली बघा, खाऊ घातल्या मग म्हणाली होता. त्याला खाऊ घाला ना पृथ्वीराजला. चमचा ठेवला मी बाजूला. तर केक कट करून झालाय, बर्थडे सेलिब्रेशन झालाय छोटंसंच असं. आता इथे स्वयंपाक थोडा राहिलाय, गाजराचा हलवा पण होत आलाय आणि पुरी जे आहे उंडा चुरून घेतलाय, तळून घ्यायची पुरी, लगेच मग जेवायला बसायचं सगळ्यांनी. तर बघा इकडे गाजराचा हलवा आणि इथं लगेच पुरी तळून घेते.
तर शॉर्टकटमध्ये सिम्पल असं बड्डे सेलिब्रेशन झालं. त्याच्यानंतर जेवणाचं ताट पण बनवून रेडी होतं. आणि मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर like, share and subscribe. Bye.